Arbaaz Shaikh Patel reality shows आणि रील्समधून नावारूपाला आलेला अभिनेता अरबाज पटेल सध्या बिग बॉस मराठीच्या घरात आपल्याला दिसतोय. अरबाजनं यापूर्वी काही हिंदी शोज केले आहेत. स्प्लिट्सविला या एम टी व्हीच्या प्रसिद्ध शोमधून त्याला चांगलीच लोकप्रियता मिळाली होती. अरबाज त्याच्या हँडसम लुक्ससाठीही प्रसिद्ध आहे. पण मागच्या काही दिवसात अरबाज त्याच्या गर्लफ्रेंडमुळे चांगलाच चर्चेत आला होता. अरबाजची गर्लफ्रेंड नेमकी कोण, तसेच काही ठिकाणी त्याचं लग्न झाल्याचंही सांगण्यात येत होतं, जे अरबाजनं लपवलं असा आरोपही त्याच्यावर करण्यात येत होता. त्यामुळे अरबाज नेमकं कोणाला डेट करतोय असा प्रश्न साऱ्यांनाच पडलाय. स्प्लिट्सविला या शोमध्ये असताना अरबाजनं त्याचं रिलेशनशिप लपवल्याचा आरोप त्याची स्प्लिट्सविला शोची पार्टनर नायरा अहुजानं केला होता. त्याचं झालं असं की स्प्लिट्सविला शो हा कपल्ससाठी प्रसिद्ध आहे. तिथे स्पर्धक त्यांचं कनेक्शन निर्माण करतात, तर अरबाजनं त्यासाठी नायराला निवडलं होतं. हे सगळं आपण गेमसाठी करतोय असं दोघांमध्येही बोलणं झालं होतं. पण त्याचवेळी अरबाजची बाहेर गर्लफ्रेंड असल्याचं समोर आलं. जरी आपण हे सगळं गेमसाठी करत असलो तरी अरबाजनं ऑफस्क्रीनही आपल्याशी प्रेमाचं नाटक केलं असा आरोप नायरानं अरबाजवर केला होता. तर अरबाजनं स्प्लिट्सविलामध्ये असा हा प्रेमाचा खेळ खेळला होता. नायरा अहुजानं अरबाजवर फसवल्याचा आरोपही केला. स्प्लिट्सविला या शोमध्ये येण्यापूर्वी तो गर्लफ्रेंड लीझा बिंद्राला डेट करत होता असं नायरानं म्हटलं होतं. तसंच अरबाज आणि लीझा यांचे अनेक रोमॅन्टिक फोटोज आणि व्हिडिओज देखील त्यावेळी व्हायरल झाले होते. त्यामुळे स्प्लिट्सविला या शोच्या प्रेक्षकांनी त्याच्यावर चांगलीच टीका केली होती. मुळातच स्प्लिट्सविला या शोमध्ये स्पर्धक पार्टनर शोधण्यासाठी येतात, पण आधीच गर्लफ्रेंड असताना तू या शोमध्ये आलाच का असा प्रश्न विचारत नेटकऱ्यांनी त्याला चांगलंच ट्रोलही केलं होतं. दरम्यान त्यानंतर बिग बॉस मराठी पाचच्या घरात येण्यापूर्वी अरबाजनं टाइम्स ऑफ इंडियाला एक मुलाखत दिली होती, ज्यामध्ये त्यानं आपण लीजा बिंद्रासोबतच रिलेशनशिपमध्ये असून तिलाच डेट करत असल्याचं अखेर कबूल केलं होतं. त्यानं तिच्याबरोबर अनेक व्हिडिओज देखील बनवले होते. तर सध्या लीजा आणि अरबाज रिलेशनशिपमध्ये आहेत. तर अरबाजची गर्लफ्रेंड लीजा ही पेशानं एक मॉडेल आहे, तर कॉन्टेंट क्रिएटर आणि इन्फ्लुएन्सर देखील आहे. ती सध्या दुबईत असते. सोशल मीडियावर देखील तिनं अरबाजवरचं प्रेम खुलेआम व्यक्त देखील केलं होतं. मात्र असं असलं तरी दुसरीकडे अरबाज आता बिग बॉसच्या घरात निक्कीसोबत देखील फ्लर्ट करताना दिसतोय. अरबाजनं निक्कीसाठी टोमॅटोचं हृदय बनवणं, तर पहिल्याच आठवड्यात घनश्यामनं तिला वहिनी असं हाक मारणं, अरबाजनं कॅप्टन्सीवर पाणी सोडत निक्कीला कॅप्टन बनवणं, बीबी करन्सी वापरून निक्कीला सेफ करणं अशा बऱ्याच गोष्टी त्यानं केल्यात. त्यामुळे हे सगळं पाहून नेटकरी अरबाजला चांगलंच ट्रोल करतायत. दरम्यान नुकत्याच झालेल्या एका एपिसोडमध्ये अरबाजनं आपण कमिटेड असल्याचंही म्हटलं होतं.
दरम्यान बिग बॉसच्या घरात जाण्यापूर्वी अरबाजने दिलेल्या मुलाखतीत असंही म्हटलं होतं, सध्या मी लिझासोबत रिलेशनशिपमध्ये आहे. आम्ही एकत्र व्हिडिओ बनवतो. मला वाटतं आमची जोडी खूप छान दिसते. तसंच आमची उंची आणि साईजही एकमेकांना अनुकूल दिसते. आम्हाला अजून मोठा पल्ला गाठायचा आहे. अनेक गोष्टी करायच्या आहेत. लोकांना वाटतं की आमचं लग्न झालंय, पण तसं नाहीये. असं असतं तर माझ्या सोशल मीडियावर मी लग्नाचे फोटो नक्कीच पोस्ट केले असते. त्यामुळे लिझा बिंद्रा हीच अरबाजची खरी गर्लफ्रेंड असल्याचं समोर येत आहे. तेव्हा अरबाजची ही हटके फिल्मी लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.